सचिव, आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी घुमरे सर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मागच्या आठ दिवसापूर्वी आमचे प्राचार्य doctor Mane sir, Fund sir, संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव आदरणीय घुमरे सर यांना भेटण्यासाठी दादा वायकुळे, ग्रामसेवक आणि काही सदस्य मंडळी आलेली होती. आणि त्या ठिकाणी ते त्यांचं येण्याचं जे प्रयोजन होतं की धायखिंडी हे गाव करमाळ्यापासून तीन किलोमीटरवर असताना सुद्धा त्या गावामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. आणि एन एस एसच्या बाबतीमध्ये मी पंचवीस वर्षे एन एस एसचं हे महाविद्यालयाचं युनिट सांभाळतो, हे सुद्धा महाराष्ट्रातले एक खूप दुर्मिळ उदाहरण असेल. आणि पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ मी साडेतीनशे पेक्षा अधिक कॅम्प केलेले आहेत. माझ्या महाविद्यालयाचे तर पंचवीस केलेले आहेत, पण जिल्हा समन्वयक होतो, राज्य सम राज्याचे काही कॅम्प केलेले आहेत, इंटरनॅशनलचेही काही कॅम्प केलेले आहेत. आणि हे सगळे कॅम्प केलेले असल्यामुळं धायखिंडीच्या बाबतीमध्ये मी जून महिन्यामध्ये दादा वायकुळे नावाचा एक जलयोद्धा त्या गावामध्ये होता. बिचारा मला सारखा फोन करायचा आणि म्हणायचा की सर, माझ्या गावामध्ये कॅम्प झाला पाहिजे. आता हा कॅम्प घेण्यामागचं जे प्रोव्हिजन एकच होतं की त्या धायखिंडीमध्ये आम्हाला काय बनवायचं, तर मॉडेल गाव बनवायचं आहे. कारण धायखिंडी हे करमाळ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असणारं गाव, पण त्या गावामध्ये जलसं पाण्याची असणारी समस्या, तरुणांची असणारी बेरोजगाराची असणारी समस्या, महिलांना रोजगारांचा असणारा अभाव आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर गावाचं अंतरंग पाहिलं, गावाचं बहिरंग पाहिलं. अंतरंगामध्ये त्या गावामध्ये एक वैशिष्ट्य आहे की माणसं तर एकोप्याची आहेतच, परंतु माणसाबरोबर एक कुत्रा आणि मांजर एकत्र झोपलेली फोटोग्राफी सुद्धा माझ्याकडे आहे की त्या मांजराची सेवा कुत्रं करतंय, की जिथं पक्षी प्राणी सुद्धा एकमेकाला सहकार्य करतात. मग अशा गावामध्ये कॅम्प नाही घ्यायचा तर कोणत्या गावामध्ये घ्यायचा? आणि ही खऱ्या अर्थाने या गावाची खूप मोठी शिदोरी आहे. त्या गावामध्ये आम्ही बाराशे पेक्षा जास्त फळझाडाची लागवड बारा एकरामध्ये करणार आहेत. जलताऱ्याच्या बाबतीमध्ये त्या गावामध्ये साधारणतः फेब्रुवारी सुरू झाले की पाण्याची समस्या शेतीला जाणवती आणि ही समस्या आम्ही राळेगण शिंदे असेल, हिवरे बाजार असेल, पोपटराव पवारांचं हिवरे बाजार असेल, याच गावाच्या धर्तीवर जलतारा प्रकल्प आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये राबवायचा. कारण एका जलताऱ्यामध्ये चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा जलतारा असतो. एका पावसाळ्यामध्ये तीन लाख चौसष्ट हजार लिटर पाणी त्या जलताऱ्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये मुरतं. आणि असे जर आम्ही एक हजार पाचशे जलतारे केले तर राळेगण शिंदीनंतर, हिवरे बाजार नंतर निश्चित धायखिंडीचं नाव घेतलं जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर त्या गावामध्ये संपूर्ण जनावरांचं लसीकरण आहे, संपूर्ण माणसाचं आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेणार आहोत. प्लॅस्टिक मुक्तीवर सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी काम करायचंय. विद्वांचा सन्मान सोहळा हा सुद्धा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्हाला त्या गावामध्ये राबवायचा आहे. हळदी कुंकाच्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त बचत गटाच्या माध्यमातून सबलीकरण कसं करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आमचे प्रयत्न आहेत. आणि या ठिकाणी मायबाप ग्रामस्थ एवढे चांगले आहेत, कारण मी तीन चार वेळा त्या गावामध्ये जाऊन आलो, अख्खं गाव त्या ठिकाणी गोळा होतंय. आणि एक खात्री आहे की मायबाप ग्रामस्थ, माझे एन एस एसचे सर्व स्वयंसेवक, आमचे प्राचार्य, संस्थेचे सर्व <clears throat> आमचे सचिव साहेब घुमरे सर, फंड सर, ह्या सर्वांच्या सहकार्याने आणि माझ्याबरोबर असलेले टीमचे जे सदस्य आहेत या सर्वांच्या सहकार्याने येणाऱ्या वर्षा दीड वर्षामध्ये धायखिंडीचं नाव हे आम्हाला फक्त करमाळा तालुक्यामध्ये नाही आणायचं, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, तर भारतामध्ये धायखिंडीमध्ये काय घडलंय आता हे आम्हाला दाखवण्यासाठी करायचं नाही, तर आमच्या समस्या काय आहेत, आमच्या गरजा काय आहेत आणि त्या गरजा पूर्ण करून त्या ठिकाणचं संपूर्ण मानवी जीवन जे आहे ते आनंदी आणि सुखकारक आणि आरोग्यदायी कसं होईल, सेंद्रियच्या बाबतीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी काम करायचंय. आणि हे सर्व काम करत असताना निश्चितच मला खात्री आहे, आत्मविश्वास आहे, सर्व शासकीय अधिकाऱ्यांचं पाठबळ आहे. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त स्वयंसेवक या ठिकाणी सहकार्य करतायत. पूर्ण कॉलेज माग आहे, संस्था पाठीमाग आहे आणि आसपासच्या दहा पाच गावातून लोक सुद्धा त्या ठिकाणी निश्चित श्रमदानाला येतील आणि धायखिंडीचं नाव येणाऱ्या वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये एक मॉडेल गाव, आदर्श गाव, व्हिलेज म्हणून त्या गावाचा आम्ही जोपर्यंत नावलौकिक प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. शिबिर झालं म्हणजे आम्ही सात दिवसात माघारी येणार नाही, सातत्य ठेवणार आहे. एकोणसाठ प्रकारची प्रश्नावली सुद्धा आम्ही त्या गावाची भरून घेतोय. मग गावामध्ये भौगोलिक परिस्थिती कशी आहे, आर्थिक स्तर कसा आहे, सामाजिक स्तर कसा आहे, याचा सुद्धा इतंभूत अभ्यास आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि त्याच्यानुसार सर्व समस्यांची उकल आणि ते गाव जेव्हा आनंदी होईल त्यावेळेसच खऱ्या अर्थाने आम्हाला शिबिर घेतल्याचं सार्थक लागणार आहे. आणि ह्याच्यासाठी आमचे प्राचार्य सर सर माने सरांनी तर एवढं मोठं सहकार्य केलंय की खूप प्रचंड कमी वेळामध्ये आम्ही हे सगळं घडवून आणतोय आणि एक वर्ष सहा महिन्यामध्ये निश्चित आम्ही ते चांगलं गाव करू असं आम्ही ग्रामस्थांच्या विश्वासावर हे अभिवचन या ठिकाणी जाहीर करतोय. विद्यार्थी पण खूप चांगले आहेत. तीन चार दिवसामध्ये हे आमची तयारी सगळी चालू आहे आणि निश्चित ह्याच्यातून एक वेगळा.